नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. केंद्र आणि राज्य शासनाच्या राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत प्रधानमंत्री मातृवंदना योजना संबंधी आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक यांचे तालुकास्तरीय प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. येथील तालुका आरोग्य कार्यालयात तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अशोक वाघमारे यांनी तालुकास्तरीय प्रशिक्षण कार्यक्रमाचे उद्घाटन केले. यावेळी जिल्हा कार्यक्रम समन्वयक मुरलीधर वर्मा, डॉक्टर संदीप गोरे, कृष्णा वराडे, जिल्हा समूह संघटक डॉक्टर अश्विनी पुणेवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रमुख प्रशिक्षक मुरलीधर वर्मा आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी F P L, M I S, N C D आणि you win संबंधी आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तिका यांना मार्गदर्शन केले. यावेळी तालुका समन्वयक शाहीन कादरी परवीन, कल्याण कुलकर्णी, कुलदीप सेवलीकर, गटप्रवर्तिका रेखा सपकाळ, निर्जला जोशी, कडूबाई जोशी, रमेश गायकवाड, शिवगंगा भालके, सुनीता कड यांची प्रमुख उपस्थिती होती.
लाभार्थी कोणत्या जाती अंतर्गत पहिल्या खेपेचा आणि दुसऱ्या खेपेच्या मुलीचा लाभ देऊ शकतो. काही लाभार्थी आपल्याकडे कामानिमित्त स्थलांतरित झालेले आहेत, त्या लाभार्थ्याचा सुद्धा आपण या योजनेअंतर्गत आपण लाभ देऊ शकतो. तर आपल्या एरियात तपासणी होते, या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त लाभार्थ्यांना प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या संदर्भात माहिती द्यायची आहे. या योजनेचा मुख्य उद्देश असा आहे की पहिल्या खेपेच्या लाभार्थ्याचा ग्रामीण भागामध्ये बहुतांश म्हणजे सत्तर टक्क्यापेक्षा जास्त महिला या शेती किंवा शेतीशी निगडीत कामामध्ये असतात आहे. नंबर दोन, दुसरी जी योजना आहे की प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांना दुसरा अपत्य मुलगी झालेला आहे त्या लाभार्थ्यांना एका टप्प्यामध्ये सहा हजार रुपये दिले जातात. या योजनेचा मुख्य उद्देश असा आहे की जालना जिल्ह्यामध्ये मुलांच्या मानाने मुलींचं प्रमाण हे खूप कमी आहे, तर ते प्रमाण वाढण्यासाठी एखाद्या कुटुंबामध्ये मुलगी झाली तर कुटुंब उदास होतं, त्या लाभार्थ्याकडे आणि त्याच्या होणाऱ्या अपत्याकडे दुर्लक्ष करतात. तर असं हे दुर्लक्ष करू नये म्हणून केंद्र शासनाने दुसऱ्या मुलीचं सुद्धा मुलासारखंच स्वागत करावं म्हणून एका टप्प्यामध्ये हे सहा हजार रुपये दिलेले आहेत. तर हे जे लाभार्थी आहेत आपल्या एरियामध्ये दर हजारी लोकसंख्येमागे आपल्याकडे दहा लाभार्थी पहिल्या खेपेचे असतात आणि सहा लाभार्थी हे आपल्याकडे दुसऱ्या खेपेचे असतात. जास्तीत जास्त लाभार्थ्यांना आपल्याकडे योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी सर्व आशा वर्कर्सनी
जेवण झाले का? भरपेट झाले का?
आता झोप आली का? हा, आली का? नाही, पण येत असते, दुपारचा तो वेळ असतो बरं का, म्हणून विचारलं. असं आपल्याला प्रशिक्षण देण्यासाठी आलेले आहे जिल्ह्याहून मॅडम आणि सर आणि आणखीन एक सर पण असे तिघे वाटतं आहे की नाही? त्यांचा परिचय नाही, पण त्यांच्यासाठी आपल्या तालुक्याच्या वतीनं एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हे बघा, एक दोन तीन या अभियानाच्या माध्यमातून तुम्हाला एक दोन तीन विषय, एक बालस्नेही अल्पवयीन मुलीवर होणारे लैंगिक अत्याचार बरं का, त्या समितीवर शासनाच्या मी आहे. त्या समितीमध्ये न्यायाधीश असतात, तहसीलदार असतात, वेगवेगळे अधिकारी असतात. एक लक्षात घ्या, महिलांना ज्यावेळेस सार्वजनिक ठिकाणी किंवा शासकीय ठिकाणी किंवा अन्य ठिकाणी की ज्या ठिकाणी महिला एकत्र म्हणजे एकटी जाते येते प्रवास करते, शाळकरी मुली वगैरे असतील बरं का, तर अशा सर्व म्हणजे अगदी शून्य गटापासून वयोवृद्ध महिलांपर्यंत स्वतःचं रक्षण व्हायला पाहिजे, त्याला कायद्याने खूप मोठा आता संरक्षण दिलेलं आहे. त्याच्यामध्ये पोक्सो नावाचा कायदा आहे. इकडे बघा, एक शून्य शून्य हा पोलिसाचा संपर्क क्रमांक आहे. आपण आपल्याला ज्यावेळेस आपण असुरक्षित आहे असं आपल्याला जर जाणीव झाली तर तुम्ही एक शून्य शून्य डायल करायचं. सर्वांनी आपल्या इथले जे पी I आहे इंगळे साहेब यांचं सुद्धा आपण काय करायचं, मोबाईल नंबर वगैरे घ्यायचा. इकडे बघा, तुम्हाला ईश्वरानं चांगलं काम.
आज तालुका जाफराबाद येथे आपण राज्यस्तरीय केंद्र शासन, राज्य शासन यांच्यामार्फत आरोग्य विभागाअंतर्गत विविध योजना ज्या आहेत ते राबवल्या जात असतात आणि याचा फायदा लाभार्थ्यांना होण्यासाठी आपल्या गाव पातळीवर प्रत्येक गावामध्ये एक आशा कार्यकर्ती ही कार्यरत असते आणि त्या लाभार्थ्यांना आपल्या आशांमार्फत जे आहे आरोग्याच्या ज्या सेवा सुविधा असतात ते देण्यासाठी आपण तालुका स्तरावर आज एक चार प्रकारचे प्रशिक्षण आयोजित केलेले आहे. त्यामध्ये कुटुंब नियोजन कार्यक्रमासंबंधित F P L M I software आहे, त्या संदर्भात आपण आशांना प्रशिक्षण देत आहोत. त्यानंतर एन सी डी अंतर्गत जे आहे आपल्याला असंसर्गजन्य आजाराचं प्रमाण वाढलेलं असल्याकारणाने आपण गावातील लो लाभार्थ्यांपर्यंत किंवा जे आजारी रुग्ण आहेत तर त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण एन सी डी अंतर्गत जे प्रशिक्षण देत आहोत. त्यानंतरचं पोर्टल आहे जे की युविन पोर्टल आहे. युविन पोर्टलमध्ये आपण जे आपले लाभार्थी असतात माता आणि बालक, तर यांच्यासाठी आपण म्हणजे जे लाभार्थी आणि माता आहेत तर यांची नोंदणी करण्यासाठी त्यांना लवकरात लवकर लसीकरण व्हावं या उद्देशाने आपण युविन पोर्टलमार्फत त्याची नोंदणी करत आहोत आणि त्याचं प्रशिक्षण देत आहोत. त्यानंतर पुढचं जे आहे पंतप्रधान मातृवंदना योजना पी एम एम विवाह योजनेअंतर्गत जे पहिल्या खेपेची गरोदर माता आहे, त्यानंतर दुसऱ्या खेपेचं दुसरं बच्चू जे आहे ते म मुलगी असावं आणि मुलीचं प्रमाण वाढावं यासाठी आपण त्या प्र त्याचं प्रशिक्षण देत आहोत. आणि आशा स्वयंसेविका या गाव पातळीवर आजचं जे प्रशिक्षण होणार आहे त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून निश्चितच पुढे जे आहेत आशा तिच्या गावामध्ये कार्यक्षेत्रात गेल्यावर ह्या ज्या काही योजना आहेत त्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मोलाची भूमिका निभावणार आहेत आणि याचा फायदा निश्चितच गावातील लाभार्थ्यांना होणार आहे. Thank you.
या या योजनेअंतर्गत जी दुसऱ्यांदा गरोदर माता आहे त्यांना आपण किती म्हणजे निधी वगैरे किंवा किती अर्थसहाय्य आपण देणार आहोत?
सहा आपण हे जे आहे ह्या योजनेअंतर्गत पंतप्रधान मातृवंदना योजनेअंतर्गत जे दुसऱ्या खेपेची लाभार्थी आहे तर त्यासाठी आपण सहा हजार रुपयाचा एकत्रित असं एकदाच ते मानधन तो मोबदला मिळत असतो त्या लाभार्थ्याला. आणि मुलगी झाल्यावर फक्त याचं हे आहे की ती फक्त मुलगी असायला हवी, मुलासाठी आपण देत नाही तर मुलीसाठी आहे की मुलीचं प्रमाण वाढावं यासाठी आपण तो मोबदला देत आहोत.
मुलगी झाली. मुलगी.
बरं, त्याची नोंदणी त्या गरोदर मातेनं कोणाकडे करावी?
त्याची नोंदणी जी आहे आता पूर्वी होतं म्हणजे आशा स्वयंसेविका ज्या आहे आता स्वतः त्या घरी घरी जाऊन त्यांच्या कार्यक्षेत्रातील लाभार्थ्यांची नोंदणी स्वतः करू शकतात त्यांच्या मोबाईलद्वारे. फक्त त्यांना जी आहे ती जी कागदपत्रे सांगितलेली आहे त्या कागदपत्र जर त्यांनी दिली तर ती ताबडतोब नोंदणी होऊन केंद्र शासनामार्फत डायरेक्टली त्यांच्या खात्यावर तो मोबदला मिळणार आहे.
बरं, आणि त्याला कागदपत्र कुठली लागतात?
त्यांची कागदपत्र जी आहेत ती जवळपास त्यांचं राशन कार्ड असेल, त्याच्यानंतर आधार कार्ड असणार आहे, त्याच्यानंतर आपलं ई श्रम कार्ड असेल, त्याच्यानंतर त्या कॅटेगरीमध्ये जर असेल तर त्यांचं कास्ट सर्टिफिकेट वगैरे हे लागणार आहे.
बरं, आणि त्याची साईट कोणती की आता गरोदर मातेला कोणाच्याही मदतीशिवाय ऑनलाईन करायचं आहे तर अशी काही शासनाने वेगळी साईट दिलेली आहे का, पोर्टल आहे का?
वेगळं नाही आहे, त्यामध्ये ज्या आशा स्वयंसेविका करणार आहेत तर त्याच यस त्याची त्यांची मदत घ्यावी लागेल आणि त्यानुसारच करता येईल आपल्याला.
त्यांची मदत घ्यायची. ओके.